नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून हा दुसरा उमेदवारी अर्ज तुम्ही दाखल केला आहे, काय सांगणार?
हो, आज अ, म- माननीय पक्षप्रमुख उद्धवजी अ, ठाकरे साहेब यांनी सकाळीच मला प दूरध्वनीवर सांगितलं का आपण आपला उमेदवारी अर्ज दाखल करा. त्यानुसार आज या ठिकाणी आपण उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
एबी फॉर्म देण्यात आला, एबी फॉर्म.
स्क्रुटिनीला अ, म- माहिती ये- येणार आहे तुम्हाला.
अशी काय रणनीती ठरली आहे की दरेकर मॅडम असताना तुम्हाला भरावला सांगितलं, म्हणजे काय आहे?
नाही, का काही वेळा एखादी त्रुटी एखाद्या याच्यात राहून जाते एखाद्या उमेदवाराची, त्यामुळे पक्षाने एक विचार करून हा फॉर्म भरण्याला सांगितलेला आहे.
ठीक आहे.
एकंदरीत वर्ष वैशाली दरेकर जे आहेत त्या चर्चेमध्ये आलेल्या आहेत. अनेक वेळा त्यांनी काही कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं नाही, त्यामुळे तुम्हाला फोन आलाय का, असं काय आहे?
नाही, त्याच्याबद्दल काय माहिती नाही.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.